बुलेटिनमध्ये एक मोठी बातमी समोर येते. नाशिकमधून हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. या घडीची आपण मोठी बातमी पाहतोय. नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. अखेर नाशिकचा तिढा सुटलेला दिसतोय. गेले बरेच दिवस आपण नाशिकच्या तिढ्याबद्दल बघत होतो. नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावाची आता घोषणा करण्यात आलेली आहे. तर या घडीची आपण मोठी बातमी बघतोय. बातमी नाशिकमधून येते. नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. अखेर नाशिकची जागा ही शिंदेकडेच राहिलेली आहे. नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. नाशिकचा तिढा अखेर सुटलेला बघायला मिळतोय. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा आता झालेली आहे. नाशिकमधून गोडसेंच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याचं बघायला मिळतंय. नाशिकचा तिढा अखेर सुटलेला आहे. नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. बातमी नाशिकमधून येते. नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. शिंदेच्या सेनेकडे ही जागा राहिलेली आहे आणि हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नाशिकचे उमेदवार हे हेमंत गोडसे असणार आहेत. नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा आता झालेली आहे. अखेर नाशिकच्या जागेचा तिढा सुटल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नाशिकमधून हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा झालेली आहे. यापूर्वी सुद्धा हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अनेकदा भेट घेतली होती. त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतलेली होती. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन पण केलेलं होतं. त्यानंतर आता नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा आता करण्यात आलेली आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. पंकज, अखेर नाशिकमधून हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा झाली आहे.
अनेक गोष्टींचा काथ्याकूट केल्यानंतर आता अखेर हेमंत गोडसे यांची उमेदवारी जी आहे ती नाशिकमधनं जाहीर झालेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नाशिकचे हेमंत गोडसे हे अधिकृत उमेदवार असणार आहेत. हा मतदारसंघ भाजपाला जाणार की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेल्यानंतर सुद्धा पुढे राष्ट्रवादी काँग्रेसने मोठा याच्यावरती दावा सांगितला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस हा एक मोठा अडथळा होता त्या उमेदवारी मिळण्यामागचा. मग जेव्हा एकनाथ शिंदे यांना मिळायचे निश्चित झाल्यावर त्यांच्याच पक्षातून अनेक दावेदार येते, त्यामुळे हा मतदारसंघात नक्की उमेदवार कोण असणार हे प्रश्नचिन्ह होतं. आणि अखेर हेमंत गोडसे यांनी जी आहे ती या मतदारसंघामध्ये बाजी मारलेली असं म्हणावं लागेल. nashik असो, दक्षिण मुंबई असो, उत्तर पश्चिम असो, कल्याण असो, ठाणा डोंबिवली, कल्याण डोंबिवली असो आणि ठाणे असो, एकनाथ शिंदे यांचा वरचष्मा इथे दिसून आलेला आहे. महायुतीमध्ये त्यांनी या जागा कुठल्याही निगोसिएशन शिवाय ज्या आहेत त्या आपल्याकडे खेचून आणण्यात यश मिळवलेलं आहे. आता प्रश्न फक्त पालघरच्या जागेचा राहिलेला आहे. राजेंद्र गावित एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे खासदार आहेत, मात्र ती जागा भाजपा मागते. मात्र आता या जागेवरती सुद्धा दावा एकनाथ शिंदेचाच राहणार की हा मतदारसंघ भाजपाला जाणार हे पण तितकंच काही वेळातच स्पष्ट होईल, कारण वीस तारखेला या सर्व मतदारसंघांमध्ये निवडणूक आहे. अमित,
पंकज, खरं तर तीनही पक्षांनी या जागेवरती दावा केला होता आणि अखेर शिंदेंना हा गट राखण्यात किंवा ही जागा ठेवण्यामध्ये यश आलेलं आहे.
अ, अमित, अ, छगन भुजबळ मंत्री आहेत, महत्वाचे नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी प्रबळ दावा केला होता, ते स्वतः इच्छुक होते. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांनी सूचक विधान केलं की मी या भागातून निवडणूक आता लढवणार नाही किंवा तशी माझी आता इच्छा नाही, मात्र राष्ट्रवादी काँग्रेससाठी मी आग्रही आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा कुठला दुसरा उमेदवार असेल का, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस स्ट्रॉंगपणे दावा त्याच्यावरती सांगत होती, अगदी ठळकपणे दावा ठळक दावा होता. मात्र आता हे नक्की झालंय की nashik hemantgodse यांना देण्यात आलेलं आहे. मात्र आता खरी खरी लढाई जी आहे ती पुढे सुरू होणार आहे, कारण hemantgodse यांना
पंकज, काही